देवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. अरे वा वा, या बीज मंत्राच्या सहाय्यानं हे मरद मानव आज या महाविष्णूची भक्ती करत आहे. खरंच समाधान वाटलं आहे. शुभ आणि मंगलमय असा आशीर्वाद समस्त मानव जातीला. हे मानव जात हो, हा महाविष्णू आज शांतीधामातून तुम्हाला एकच सांगू इच्छितो की ही मरद मानव भूमी आहे. ही भूमी आहे ती सत्य, न्याय आणि धर्माचं आचरण करण्यासाठी, आणि त्याच न्याय नीतीप्रमाणे जो वागतो तो मनुष्य, तो मानव जातीला तो मानव म्हटला जातो. म्हणून हे मानव हो, या विश्वाच्या ठिकाणी हा महाविष्णू तुम्हास उपदेश करतो की अस्त्री जीवितम लोके अस्त्री धन यौवन अस्थिर पुत्र दानस्य धर्म कीर्ती द्वयम. अर्थात हे मनुष्य जीवन जे आहे ना ते सर्व काही अशाश्वत आहे. हे मानवी जीवन आहे ते अशाश्वत आहे. पुत्र पत्नी ही नाती देखील अशाश्वत आहे. प्रत्येक मानव जे धन कमवितो ना ते सुद्धा या विश्वाच्या ठिकाणी शाश्वत नाही. सर्व काही शाश्वत जर नाही तर या विश्वाच्या ठिकाणी शाश्वत काय आहे असा प्रश्न समस्त मानव जातीला पडतो. हे मानव जात समस्त या विश्वाच्या ठिकाणी आहे ते शाश्वत म्हणजे प्रत्येक माणूस जो धर्म आचरतो तो सत्य, न्याय आणि धर्माचा जो आचरण करतो आणि संपादन केलेली कीर्ती जी असते तीच या विश्वाच्या ठिकाणी सांप्रत शाश्वत आहे. आणि हीच कीर्तीच्या उच्चतम शिखर गाठायचं असेल ना तर भक्ती मार्गाशिवाय तरणोपाय नाही. प्रत्येक मानवानं भक्ती केली पाहिजे. धनाची विश्वाच्या ठिकाणी भक्ती ही श्रेष्ठ आहे आणि जो कोणी भक्ती करतो त्या भक्तीच्या प्रभावामुळे ते मानवी जीवन कुठंतरी सुखमय आणि सुखमय होत. एवढंच कशाला तर मानव जातीला श्रीमंती ही मुळी श्रीमंतीसाठी कुणीही लोभ धरू नये. गरीब वा श्रीमंत असो कुणाची अवहेलना करू नये. या विश्वाच्या ठिकाणी हस्तस्थ भूषणम दानम सत्यम कंठस्थ भूषणम कर्णस्थ भूषणम शास्त्रम भूषणम किम प्रयोजनम. ही जी भूषणं आहेत ना ही तीन भूषणं ज्या मानवाच्या अंगी आहे तो मानव या विश्वाच्या ठिकाणी सर्वश्रेष्ठ होय. हाताचा खरा दागिना आहे ना तो नेहमी दान धर्म करण्यासाठी.
कंठाचा खरा दागिना आहे तो नेहमी सत्य बोलण्यासाठी, आणि कानाचा खरा दागिना आहे ना तो नेहमी शास्त्र श्रवण करण्यासाठी. शास्त्र श्रवण जर केलं असेल तर कित्येक दुःखांचा डोंगर आपोआप नाहीसा होतो. म्हणून या विश्वाच्या ठिकाणी हा महाविष्णू तुम्हा मरद मानवांना आशीर्वाद देण्यासाठी सदैव आणि सदैव तत्पर होतो. कारण हा नवनाटकी आहे. हा महाविष्णू या चराचरात व्यापून उरलेला आहे. तो तुम्हास कोणत्या ना कोणत्या रूपानं तुम्हास आश्रय देतो, तुमचं रक्षण करतो. म्हणून या विश्वाचं सूत्र चालवण्या.